तुम्हाला आर्थिक गुंतवणूक करायची आहे का? पण योग्य म्युच्युअल फंड कसा निवडावा हे समजत नाहीये. तुमच्या फॅमिलीसाठी मेडिक्लेम आणि लाईफ इन्शुरन्स करायचा आहे, पण कुठून सुरुवात करायची हे समजत नाहीये. मग काळजी करू नका. तर या सगळ्या प्रश्नांचं एकच ठिकाण म्हणजे KB wealth solution. तर आज आपण आहोत याच ऑफिसमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज आपल्यासोबत आहे KB wealth सोल्युशनचे founder Kamlesh Bhagat sir. Government register गुंतवणूक सल्लागार सुद्धा आहेत. त्याचबरोबर यांना गेल्या 12 वर्षांचा या फील्डचा अनुभव आहे. फक्त भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा यांचे क्लायंट आहेत. जर तुम्हाला सुद्धा पैशांबाबत कुठेही काही इन्व्हेस्टमेंट करायची असेल, म्युच्युअल फंड असू द्या नाहीतर लाईफ केअर इन्शुरन्स असू द्या, या सर्वांचं सोल्युशन तुम्हाला आज या मुलाखतीच्या माध्यमातून मिळणार आहे. तर सर, तुमचं स्वागत आहे आपले बदलापूरच्या या खास चर्चेमध्ये.
सर, सर्वात प्रथम तुमचं धन्यवाद का तुम्ही वेळ काढून इकडे आलेले आहेत. तर जसं तुम्ही मला सांगितलेलं आहे की या क्षेत्रामध्ये 12 वर्ष झालेले आहेत.
बरोबर.
प्रामुख्याने मला जाणवलेलं आहे की गुंतवणूक करत असताना लोक रँडमली इन्व्हेस्टमेंट करतात. घरच्यांचा सल्ला घेतात, मित्रांचा सल्ला घेतात, कुठे नीट नियोजन करून ते इन्व्हेस्टमेंट करत नाही. तर याला सोल्युशन देण्यासाठी मी KB wealth सोल्युशनची स्थापना 10 वर्षापूर्वी केलेली आहे. आणि जसं तुम्ही मला सांगितलं, आउट ऑफ इंडियासुद्धा माझे काही क्लायंट्स आहेत. तर mutual fund, insurance, life insurance आला त्यामध्ये, त्यानंतर मेडिक्लेम आलेला आहे, इन्कम टॅक्समध्ये आलेला आहे. आर्थिक नियोजन आम्ही करून आमच्या क्लायंटला देतो आणि त्यांना कुठे इन्व्हेस्टमेंट करावी, आणि इन्व्हेस्टमेंट फक्त आम्ही सांगत नाही कुठे करावी, तर आम्ही त्यांना काढूनसुद्धा देतो.
अरे वा.
एक इन्व्हेस्टमेंट ही एक जर्नी आहे, हे काही वन टाईम असं डेस्टिनेशन नाही की केली आणि त्यांना काहीतरी रिटर्न्स वगैरे भेटलेले आहे. त्यांच्याबरोबर 10 वर्ष, 15 वर्ष जे काही त्यांचे गोल्स आहेत, मग ते रिटायरमेंट प्लॅनिंग असेल, चाइल्ड एज्युकेशन असेल, इन्शुरन्स काढून दिल्यानंतर बरेचसे लोक किंवा बरेचसे एजंट्स त्यांना सर्व्हिस देत नाही. तर या सर्व प्रवासामध्ये आमचं काम असतं की त्यांना एक नियोजन करून त्यांना एक सल्ला देणं आणि त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत राहणं.
तर सर, आमच्या दर्शकांना सांगाल का की गुंतवणूक करत असताना सर्वात पहिले काय लक्षात घेतलं पाहिजे?
जरूर. बेसिकली कसं असतं की जेव्हा आपण कोणताही शासकीय सल्ला घ्यायचा असेल तर आपण वकिलाकडे जातो. त्याचबरोबर तुम्हाला कोणता वैद्यकीय सल्ला घ्यायचा असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जातात. तर सर्वात प्रथम आपल्याला आर्थिक सल्ला हवा असेल तर रजिस्टर आर्थिक सल्लागाराची भेट घेऊन त्यांना जे काही तुमचे प्रश्न आहे तुम्ही ते पहिलं विचारलं पाहिजे.
अगदी बरोबर.
रँडमनेसने कधीही मनामध्ये आलं आहे, कोणीतरी सांगितलं म्हणून तुम्ही ते करू नका. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की कोणताही प्रवास सुरू करण्यासाठी आपल्याला एक ध्येय निश्चिती करणं हे गरजेचं आहे. तर समजा रिटायरमेंट प्लॅनिंग करायचं आहे, मुलांचं काही शिक्षण करायचं असेल किंवा तुम्हाला कुठेतरी फिरायला जायचं असेल तर ध्येय निश्चिती हे सर्वात प्रथम आपण केलं पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर आपण ठरवलं पाहिजे की किती आपल्याला अमाऊंट लागणार आहे, मग ती अमाऊंट कशी जमवण्यासाठी कोणकोणते पर्याय मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तिकडे आपण एक योग्य नियोजन करून तिकडे आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि आपला जे काही टार्गेट आहे, जे काही गोल आहे ते आपण केलं पाहिजे.
आता या वेळेला भरपूर वेळेला असं होतं सर की ज्या वेळेला आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असते किंवा गुंतवणूक करायची असते तेव्हा खूप गोंधळ असतो, तर त्याच्याबद्दल काय बोलाल?
डेफिनेटली गोंधळ होतो. याचं कारण कसं आहे की म्युच्युअल फंडमध्ये बघायला गेलं ना तर 3000पेक्षा जास्त स्कीम्स आहेत, खूप सारे काय कॅटेगरीज वगैरे आहेत. तर लोकांना समजत नाही की बाबा नेमका त्यांच्यासाठी चांगला कोणता म्युच्युअल फंड आहे, बरोबर आहे.
बरोबर.
मग त्यासाठी जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जो आर्थिक सल्लागार असतो त्या समोरच्या जे काही आपले क्लायंट आहेत किंवा जे काही व्यक्ती आहेत त्यांचं जी काही त्यांची इच्छा आहे, डिझायर आहे, ते जाणून घेऊन त्यांची रिस्क घेण्याची ताकद किती आहे त्याच्यानुसार आम्ही एक योग्य सल्ला देतो. ते सर्वात प्रथम आहे की कॅटेगरी सिलेक्शन हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर काही टेक्निकल बॅकग्राऊंड असतात म्युच्युअल फंड सिलेक्शन करत असताना, त्या टेक्निकल बॅकग्राऊंडचं व्हेरिफिकेशन करणं, जसं खूप सारे रेशोज वगैरे असतात त्या रेशोजचा अभ्यास करून किंवा शास्त्रीय त्यांची कारणं शोधून आपण त्यांचे इन्व्हेस्टमेंट करणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर.
तर मी सांगेल की वारंवार मी तुम्हाला सांगेल की रँडमनेसने तुम्ही इन्व्हेस्टमेंट जरूर करू नका. इथे खूप साऱ्या मिस्टेक्स होतात आणि कसं आहे की म्युच्युअल फंडाबद्दल खूप सारे असे मिथ पण आहेत की म्युच्युअल फंडमध्ये पैसे जातात किंवा म्युच्युअल फंडामध्ये पैसे झिरो होऊ शकतात आणि रिटर्न्स फिक्स भेटत नाही, मग आपली FD बरी, आपली LIC बरी, आपले खूप सारे.
हो, बरोबर.
पण मी सांगेल की तुम्ही एक आर्थिक सल्लागार जो योग्य पद्धतीने देतो त्याच्याबरोबर जर तुम्ही बसले तर तुमचे हे जे काही प्रश्नांची उत्तरं आहे ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने भेटून तुमचा जो कॉन्फिडन्स आहे, तुमचं जे कन्व्हिक्शन आहे ते चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊन तुम्हाला एक चांगली दिशा भेटते, जे भेटणं खूप गरजेचं आहे. ज्याला बोलतो आम्ही क्लॅरिटी, की बाबा कोणतीही गुंतवणूक करत असताना क्लॅरिटी असणं खूप गरजेचं आहे की बाबा मला ही गुंतवणूक काय करायची आहे, त्यांनी काय साध्य होणार आहे, हे सगळ्या गोष्टींचा तुम्हाला आढावा तो आर्थिक सल्लागार देऊ शकतो.
मेडिक्लेम आणि लाईफ इन्शुरन्स हे सुद्धा आजच्या काळामध्ये गरजेचं झालं आहे, तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडं सांगाल?
डेफिनेटली मेडिक्लेम आणि लाईफ इन्शुरन्स ही सर्वात प्रथम गुंतवणूक करण्यापूर्वी आपण याचा विचार केला पाहिजे. कसं असतं की एखादी बिल्डिंग आपण बांधतो तर विदाऊट फाउंडेशन आपण ती बिल्डिंग बांधू शकत नाही किंवा बांधली तरी ती एवढी भक्कम नसणार आहे.
बरोबर.
तर मेडिक्लेम आणि लाईफ इन्शुरन्ससुद्धा एक आर्थिक नियोजनाचा एक फाउंडेशन आहे. ते जर तुम्ही फाउंडेशनवर जोर नाही देणार आहे तर तुमचं आर्थिक जे काही भविष्य आहे तो धोक्यामध्ये येऊ शकतं. माझ्याकडे असे खूप सारे उदाहरणं आहे की जिकडे क्लायंटने मेडिक्लेम आणि लाईफ इन्शुरन्स न घेता फक्त इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि कधीही कधी मेडिकल इमर्जन्सी आली तर त्यांना त्यांच्या इन्व्हेस्टमेंटमधून पैसे काढावे लागलेले आहेत. तर मी सांगेल की सामान्य माणसाला मेडिक्लेम आणि लाईफ इन्शुरन्स त्यांनी सुरुवात केली पाहिजे. त्यांनी जर नाही काढलं तर ते गरिबीच्या दारामध्ये पण जाऊ शकतात. 4 लाख रुपये बिल, 5 लाख रुपये बिल, 10 लाख, तुम्हाला जर मेडिकल सिच्युएशन किंवा कसं इमर्जन्सी येताना काय येते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर ते नसेल तर तुम्हाला आर्थिक भविष्य हे तुम्ही धोक्यामध्ये टाकत आहे, याचा आपण खबरदारी घेतली पाहिजे. तर तसं नाही व्हायला पाहिजे तर आपण मेडिक्लेम आणि लाईफ इन्शुरन्स हा सर्वात प्रथम काढून घेतलाच पाहिजे.
कुठलाही सल्ला घेण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं की ते व्यक्ती नेमके कोण आहेत, त्यांचं बॅकग्राऊंड कसं आहे. तर अर्थात आपण कमलेश सरांना आज तेच विचारणार आहोत. सर, 12 वर्षांचा हा जो प्रवास आहे तो अतिशय महत्त्वाचा असेल, कारण जसं की तुम्ही सांगितलं की फक्त भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा आपले क्लायंट आहेत, तर याबद्दल काय माहिती द्याल?
बरोबर आहे, बरोबर आहे.
12 वर्षापासून मी ही प्रॅक्टिस करतो आहे आणि याच्या आधी मी ॲक्सिस बँकमध्ये पण काम केलेलं आहे. फॅमिली ऑफिसमध्ये पण एक 700-800 करोडचा पोर्टफोलिओ मी मॅनेज करत आहे. तर आपण आर्थिक नियोजन करणं हे क्लायंटचा मेन उद्दिष्ट आहे. मार्केटमध्ये असे खूप सारे लोकं आहेत, ते फक्त एजंटसारखे कामं करतात, जस्ट प्रोडक्ट विकतात आणि नंतर सर्व्हिस वगैरे देत नाही.
अगदी बरोबर.
तर त्याच प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी मी हे जे काही प्रॅक्टिस आहे ती सुरू केली होती. जसं तुम्ही मला सांगितलं किंवा तुम्ही प्रेक्षकांना सांगितलेलं आहे की आउट ऑफ इंडिया वगैरे पण माझे क्लायंट आहेत.
बरोबर.
तर इंस्टाग्रामच्या माध्यमाने मला खूप सारे क्लायंट्स आउट ऑफ इंडियाचे येतात आहे, रेफरन्सेस वगैरे खूप येतात आहे. याचं एक मी सांगेल की ही पोच पावती आहे माझ्या एक्झिस्टिंग क्लायंटकडून की जे मला रेफरन्सेस वगैरे देतात आहे. तर कसं असतं की एक आर्थिक नियोजन करत असताना किंवा कोणतीही इन्व्हेस्टमेंट करत असताना विश्वास हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि हा विश्वास असं मला वाटतं की माझ्या प्रॅक्टिसच्या माध्यमाने किंवा माझ्या इन्व्हेस्टमेंटच्याच ॲडवाईसच्या माध्यमाने हा लोकांपर्यंत पोचला आहे किंवा मला पोचवायचा आहे. तर मला वाटतं की ती लोकांनी बाब लक्षात घेतली पाहिजे आणि तुमच्या भविष्यासाठी तुम्ही डेफिनेटली मला एक संपर्क केला पाहिजे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला एक खुशखबरी देणार आहे की या आपल्या बदलापूरच्या व्हिडिओच्या माध्यमाने की येत्या 28 तारखेला संध्याकाळी 6 वाजता प्रसाद हॉटेलला इन्व्हेस्टमेंट अवेअरनेस प्रोग्राम हा आपण प्रेक्षकांसाठी राबवत आहे. तिकडे बरेचसे तुमचे जे डाऊट असतील, म्युच्युअल फंडाचे असतील, इन्शुरन्सचे असतील, ते मी सॉल्व करणार आहे पर्सनली. तर मी सांगेल की आवर्जून तुम्ही इथे आलं पाहिजे आणि रजिस्ट्रेशनसाठी किंवा माझा संपर्क वगैरे हे टाकणार आहेत तर तुम्ही डेफिनेटली तिकडे संपर्क तुम्ही केला पाहिजे.
नक्कीच.
आणि मला वाटतं का इकडे तुमच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी ज्या माहीत नाही आहेत ते तुम्हाला कळतील म्युच्युअल फंडाच्या, इन्शुरन्सच्या आणि आर्थिक नियोजनाच्या, तर तुम्ही नक्की भेट द्या.
ही अतिशय खुशखबर आहे संपूर्ण बदलापूरकरांसाठी, कारण जिथे आपण पेड एखादे सेमिनार अटेंड करतो त्याच ठिकाणी तुम्हाला बदलापूरमध्येच आपल्या प्रसाद हॉटेलमध्ये अगदी फ्री ऑफ कॉस्ट सेमिनार मिळणार आहे, ज्यामध्ये तुमच्या पैशांची योग्य गुंतवणूक कुठे करायची याचा सल्ला तुम्हाला मिळणार आहे. नक्कीच तुम्ही हा सेमिनार मिस करणार नाही. डिस्क्रिप्शनमध्ये आपण संपूर्ण माहिती याबद्दल देणार आहोत. फ्री आहे, तर मग आत्ताच लवकर आपण दिलेल्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही संपर्क करा आणि लवकरात लवकर जे आहे तुमची सीट सेमिनारसाठी बुक करा. तर मित्रांनो, तुम्हालाही गुंतवणुकीच्या योग्य मार्गावर चालायचं असेल तर एकदा नक्की व्हिजिट द्या KB wealth solution आणि कमलेश भगत सर यांच्यासारख्या अनुभवी सल्लागाराचा मार्गदर्शन घ्या. आजच्यासाठी इतकंच. मी स्वप्नाली, पुन्हा भेटूया एका नव्या माहितीपूर्ण मुलाखतीसोबत. तोपर्यंत गुंतवणुकीबद्दल जागरूक राहा आणि योग्य निर्णय घ्या.